नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार
आज जुनं आणि पारंपरिक मैदान महाराष्ट्र केसरी मैदान निमसोडचं आपण या ठिकाणी आलो होतो. तर आपल्या इकडचं वासरू आपल्याला इकडच्या साईडला बघायला भेटले, जबरदस्त वासरू आहे. दादा भेटल्यात नशिबानं आपल्याला भरपूर दिवसांनी, तर त्यांच्याकडनं छोटीशी आपण एक मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, पहिला तर आपला परिचय सांगा.
आम्ही अक्षय निंबाळकर, मेनवली वाई, आणि हे आमचे मोठे बंधू हनुमंत पाटील, बत्तीस शिराळा अंत्री.
दादा, आज बैल आपला कुणाबरोबर पडलाय?
आज आपला नखऱ्या चाळीसमध्ये लक्ष्मणराव, भारत केसरी लक्ष्मणराव बरोबर पळाला.
भारत केसरी आपले कलेडोनकरांचं लक्ष्मण.
कलटोणकरांचा लक्ष्मणराव.
काय सांगाल, मैदान वगैरे कसं भरले?
मैदानात अं, भरपूर चांगली चांगली बैलं आलेत, अतिशय चांगलं नियोजन आहे आणि त्यात पारंपरिक महाराष्ट्र केसरीचं मैदान म्हणलं की नामांकित मैदान आलं, त्यामुळं बैलं पण सगळी नामांकित आलेली आहेत. आता गट तर चांगला निघाला आहे, आता बघूया सेमीला कसे काय सेमी निघतायत.
नखरे आपला कुठं असतो, ट- राहायला वगैरे कुठं ठेवता त्याला?
नखऱ्या आपला दादांकडेच असतो आंतरीला, बत्तीस शिराळा आंतरी म्हणून गाव आहे, ते तिक तिकडेच असतं, सगळं त्यांच्याकडेच नियोजन असतं.
हां, लक्ष्मण बरोबर अं, आपल्या पळालाय चाळीस नंबरच्या गटात पळलाय.
हो, चाळीस नंबर गाडी एक नंबर पळाली.
गाडी कशी पळली आज? आपल्या नखऱ्याचं वैशिष्ट्य काय सांगाल, त्याच्या पळाविषयी काय?
नखऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे कधीच तो आजपर्यंत तासातनं बाहेर नाही. कसला पण बैल असो, अंगावर घेऊन म्हणलं तरी गाडी जर चांगली गाडी असेल तर अंगावर घेऊन म्हणलं तरी गाडी पळणार तो आणि गाडी लावणार.
बैल आहे.
कुठले खांदी आहे आपलं पीठ?
आता उजवीला फिट आहे एकदम, आतनं बाहेरनं कुठनं पब्लिकनं म्हणलं तरी कुठनं.
होय, पब्लिकनं. काय साधारण वय काय त्याचं तरी?
आत्ता नाही म्हणलं तरी तो जवळजवळ एक तीन वर्षाचा होऊन गेला आत्ताच.
तीन वर्षाचा. आतापर्यंत तरी किती गुलालीत आपल्या नखऱ्याचे?
भरपूर गुलाल आहेत त्याचे, बिनजोड भरपूर आहेत.
हा,
सेकंड केसरीला खेळलोय, तीन फेऱ्याला चालू आहे,
होय होय
मग सगळीकडे पळतंय थोडक्यामध्ये.
हो सगळीकडे पळतो.
आता एप दिसतंय त्याच्या अंगावर. कुठं गुलाल झाला होता त्याचा?
आत्ता परवाच्या दिवशी कदमवाडीला महाराष्ट्र केसरीला क्वार्टर फायनलला राहिलो, सेमीला समान निकाल दिला हरण्याचा आणि आपला.
ते किती
होय.
ते कोणासोबत पळाला होता कदमवाडीत?
कदमवाडीत आपला पुसेगावचा तेजा होता, म्हातारा तेजा.
त्यासोबत. हम्म, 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 हम्म. ते किती गुलाल झालं हो इकडे चालू सीझनला?
तरी टोटल नाही म्हणलं तर तीस चाळीस गुलाल झालं की त्याचं.
चालू सीझनला
हा, चालू सीझनला झालं की आता.
कोणाकोणासोबत पळालाय?
भरपूर जणांवर पळालाय. तिकडे सागर म्हणून एक बैल पळतो, त्यांच्यावर पळालाय, शंभू म्हणून पळालाय, शाहीर बरोबर पळालाय.
तुम्ही आता सांगितलं सेकंदात बी पळतो, बिनजोडला बी पळतो आणि इकडे पण पळतो, सगळीकडे पळतं.
हा पळतो.
कसं शिकवलेलं एवढं सेकंदात पळवणं हे?
पोरं करतायत नियोजन त्या पद्धतीनं, त्यांना नाराज नाही करायचं म्हणून पळवायचा.
आता मोठं मैदान कुठं झालं हो गुलाल त्याचं?
आता परवाच चालूच तीन तारखेचं कदमवाडीचं मैदान, एक तारखे महाराष्ट्र केसरीचं.
महाराष्ट्र केसरी.
आणि त्याच्या आधी सद्गुरू केसरीला गुलाल झाला, फायनलला दोन नंबरला राहिली गाडी.
आजचं नियोजन कसं काय? अं, आजचं नियोजन कसं झालं होतं काय?
आजचं नियोजन दादांनीच केलं होतं, त्यांचे मित्र आहेत त्यांनीच केलं होतं.
स्पीड कशी लागलं होतं गाडीला काय?
लक्ष्मणरावचं चांगलं गाडीला स्पीड लागलं.
आज ड्रायव्हर कोण होता?
आज बबन ड्रायव्हर.
बबन ड्रायव्हर येणार
ते सांगतात का काय?
हो, नाही असं काय नाही.
असं काय नाही,
हां, आपल्या जवळची पोरं आहेत सगळी, प्रत्येकाला इच्छा असते बसायची गाडीवर.
कोण पण आपलं कुठून घेतला होता काय?
नाही, आपला घरचा आहे,
घरच्या गायचा
कसं शिकवला होता?
घरच्या गाडी. लहानपणापासून अशीच मित्रांची एकमेकांची बैल त्यांच्यासोबतच.
गा आपला सुट्टीला वगैरे कसा काय, शान आहे ना एकदम?
एकदम शांत उभा आहे,
आणि त्याचं स्पीड विषय काय सांगाल नेमकं?
खालनं तळ एकदम जोरात आहे, त्यामुळे तळाला बैल जर पुरला तर शंभर टक्के निकाल आपला.
होय. तर बघू शकता मित्रांनो, हा आपला नखरे आहे. अं, दादा काय सांगाल आपल्या बैलाविषयी, काय सांगाल?
काय आता दादा बोलले तेच की म्हणजे बैलाला तळच एवढा आहे ना, आणि बैल एवढा शांत शांत, बैल मारका पण एकदम म्हणजे शांत संयम अगदी, म्हणजे बैलानं त्या म्हणजे डोळ्याचं सगळं पारणंच फेडले तुमचं
हम्म. आज
पर्यंत असं कधी नाही झालं की आपण कोणावर पायरा केला आणि त्यांना आपण कमी पडलोय,
त्या बैलानं म्हणजे. आणि बैल माझा कमी आपला कमी पळालाय,
होय.
असं कधीच नाही.
बैलानं म्हणजे काही ठेवलंच नाही. भले तो हिंद केसरी आज नाही झाला, महाराष्ट्र केसरी क्वार्टर फायनल त्या दिवशी थोडक्यात एकदम म्हणजे झालाच तो महाराष्ट्र केसरी त्या दिवशी.
हां. इच्छा काय आहे तुमची एक दो अं, त्या त्याच्याकडनं तरी तुमची?
काय इच्छा नाही, त्यांना असंच चांगलं पळत राहावं, त्यानं त्याच्या त्याचं स्वतःचं नाव करावं आणि एकदा बैलाचं नाव झालं की मालकाचं नाव शंभर टक्के होत असतं, म्हणून त्यानं स्वतःनं चांगलं पळावं.
दादा तुम्हाला पायऱ्यात वगैरे काय?
पायऱ्यात अडचणी येत असतात, कारण कसं असतं, ज्याचा बैल पळतो त्यालाच आजकाल पैरं होतात, ज्यांचं पळत नाही त्यांना थोडीशी अडचणी शंभर टक्के येते.
खूप अडचण पहिले.
पण आपण बोलतोय बऱ्यापैकी, बऱ्या ज्यांचे ज्यांचे चांगले बैल पळत आहेत त्यांना आपण बैल मागतोय आहे, त्यांच्याकडनं पण पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळत जातील चांगले चांगले पैरे.
दादा वायदी वगैरे कसं काय, तर ज्या म्हणजे कसं असतं, बैल आपला पळत असतो तरी पण अं, पुढची माणसं पायऱ्या ज्यावेळेस देतात त्यावेळेस वायदीसाठी भरपूर त्रास देतात. तुम्हाला असा काय अनुभव आजपर्यंत?
हो, असतो अनुभव पै पण आम्ही बऱ्यापैकी जर कोणी वायदी मागितली तर आम्ही त्या पद्धतीत जातच नाही, कारण आपला बैल पळतोय आणि पैसे देण्यात काय अर्थ आहे. बैल उभा राहायला चालेल, वायदी देऊन नाही पळवायचा.
आजचं नियोजन कसं झालं होतं आपलं? लक्ष्मणराव यांच्याबरोबर मोठं नियोजन आहे चांगलंच.
हो का, बऱ्यापैकी बऱ्याच दिवसापासून आमचं एकमेकांशी होतं कॉन्टॅक्ट की चांगलं एखादं मैदान यायला आपण पळूया म्हणून, आणि आज एवढं चांगलं पारंपरिक महाराष्ट्र केसरीचं मैदान, त्यामुळे मग दोघांची पण इच्छा होती पळूया, त्यामुळे झालं नियोजन चांगलं.
तर मित्रांनो बघू शकता, हे आपले अं, निंबाळकरांचा अं, आपला नखऱ्या मैदान गाजवतोय सगळीकडे. फक्त कसं असतं, उजेडात नसतो, त्यामुळं भरपूर प्रॉब्लेम येतात. पण तो अं, चांगला पळ करतोय. भविष्यात त्याला म्हणजे अं, तुम्हाला तो कुठं पण म्हणजे हिंद केसरी लवकरच तुमचे स्वप्न तो पूर्ण करेल आणि तुम्हाला चांगले चांगले पैरे मिळतील हीच मी आशा अपेक्षा करतो. आणि दादा तुमचा वेळ दिल्याबद्दल मी तुमचे धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद तुमचे.
धन्यवाद.